नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सुमन रमेश तुलसानिया या इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
कामशेत येथील सुमन रमेश तुलसानिया इंजिनिअरिंग कॉलेजच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच पार पडला. Suman Ramesh Tulsiani technical campus and faculty of engineering Kamshet अभियांत्रिकी महाविद्यालयात अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा 4 वर्षाच्या प्रवासाला उजाळा देत अनेक आठवणींना नव्याने साकार करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर रामदास बिरादार उपस्थित होते. तसेच प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जयंत बापूजी संगपाळ, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र बाबर, संगणक विभाग प्रमुख डॉक्टर अमृता सुराणा, मेकॅनिकल विभाग प्रमुख डॉक्टर जितेंद्र सातपुते, प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर गौरव भोसेकर, सिव्हिल विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण थोरात, संगणक विज्ञान आणि डेटा विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक ज्ञानेश्वर कुन्नडे, त्याचप्रमाणे हर्षाली बोडखे, भाग्यश्री पाटील व इतर प्राध्यापक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जयवंत बापूजी संकपाळ यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना भविष्यातील कामगिरीसाठी मनापासून शुभेच्छा दिल्या. तुम्ही तुमच्या जीवनाचा पुढील अध्याय सुरू करण्याची तयारी करतात हे लक्षात ठेवा की या संस्थेतील तुमची वेळ मौल्यवान होती. येथे मिळवलेल्या ज्ञान आणि कौशल्यांनी भविष्याचा आनंद घ्या आणि शिकलेले धडे नेहमी तुमच्यासोबत ठेवा, असे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून कॉलेजमधील दिवस, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि मैत्रीच्या आठवणी शेअर करत कृतज्ञता व्यक्त केली. सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गाणी, खेळ आणि विनोदी नाटकांनी वातावरण अधिक रंगतदार झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.